नमस्कार, कसे आहात? आज बुधवार आहे आणि आज संकष्ट चतुर्थीसुद्धा आहे. तर मग म्हटलं दरवेळेस आपण मोदक बनवतोच, तर जुनेसुद्धा व्हिडिओ मी दाखवलेत. मी बऱ्याच प्रकारचे मोदक आहे ते बनवत असते चतुर्थीला. रव्याचे मोदक, माव्याचे, उकडीचे मोदक असे बरेच. तर म्हटलं आता आंब्याचा सीझन आहे, तर म्हटलं आंब्याचे आपण मोदक बनवूया. आणि माझ्याकडे बरेच आंबे होते, तर तसे तर आपण खातच असतो. तर म्हटलं बघूया मोदकामध्ये आंब्याची टेस्ट कशी येते. तर त्यामुळे मी एकच आंबा घेतला आहे, तेवढा मी वापरणार नाही. आंब्याचे तुकडे करून घेतलेत आणि त्याला मी मिक्सरला असं जे आहे ते पेस्ट करून घेतले. त्याच्यात मी साखर वगैरे काहीच टाकत नाही आहे, कारण आपण जे उकडीचे मोदक करतो खोबरं आणि गूळ टाकतो तर त्यानेच ते गोड होतील आणि आंबे थोडेसे गोडसुद्धा आहेत. तर त्याच्यात पाणी वगैरे काहीच नाही. मी अशी एक पेस्ट करून घेतली आणि जसं लागेल तसं मी सारणमध्ये टाकेल आणि थोडंसं जे आहे ते तांदळाच्या पिठात. तर ते सगळं मी एका छोट्या पातेल्यात काढून घेते. आणि संडेला पूर्ण ग्रॉसरी आणली होती मी आणि त्यातलाच तो गूळ आहे, मी तो असा बारीक तुकडा करून घेते. पूर्णच आता मी तुकडे करून घेते. चहालासुद्धा लागतात मला आणि आता मोदक बनवण्यासाठी सुद्धा. त्यामुळे असं मी बारीक तुकडे करून घेते. चहामध्ये पण पटकन विरघळतात. तर बऱ्याच प्रकारचे आपण मोदक नेहमी बनवत असतो आणि ही काय माझी रेसिपी नाही आहे. मी एक सहज इन्स्टावरती रील बघितलं होतं आणि काही नाही, एकदम सोपं आहे. जसं आपण बनवतो तसंच बनवायचं आहे. फक्त त्याच्यात आहे ना सारणामध्ये थोडंसं आंब्याचं जे गर आहे किंवा रस आहे तो टाकायचा आहे आणि तांदळाच्या पिठातसुद्धा सेमच आहे, फक्त तेवढंच करायचं आहे, बाकी काही वेगळं असं काही नाही आहे. तर ह्याची टेस्ट मी तुम्हाला शेवटी सांगते, पहिला मी बनवते कसं ते तुम्हाला दाखवते. सकाळपासूनच मी ब्लॉगला सुरुवात करणार होते, पण देवपूजा म्हटलं सारखं सारखं तुम्ही पण बोर व्हाल म्हणून ते तुमच्यासोबत नाही शेअर केलं. तर सकाळची देवपूजा आहे ती पूर्ण आवरली आणि आता दुपारी जे आहे ते मी खोबऱ्याचं जे आहे ते मिक्सरला वाटून ठेवलं होतं आणि आता संध्याकाळी मात्र मी पहिले मोदकाची तयारी करून घेते आणि नंतर मग बाकीचा स्वयंपाक करते. खोबरा खवलासुद्धा जातो, जे इळती असतं ना त्याच्याने, मला त्याचं नाव पण व्यवस्थित नाही माहिती, पण इळतीच असंच काहीतरी बोलतात, तर त्याने व्यवस्थित खोबरा खवला जातो. पण मी मिक्सरला वाटून घेतले, खोबऱ्यावरचं जे काळं साल आहे ते काढलं आहे आणि बारीक तुकडे करून मिक्सरला एकदम बारीक वाटून घेतले. पण ते खवलेले असतात ना ते सुद्धा असंच निघतं त्याच्यातून सुद्धा.
खोबरा खाऊन घेतो ना तेव्हा ते खूप छान वाटतं ती प्रोसिजर करताना. तर असं कढईमध्ये मी सॉरी पातेल्यात मी थोडंसं तूप टाकलं आहे आणि त्याच्यात खोबरा जे आहे ते व्यवस्थित परतून घेते आणि त्यानंतर गूळ टाकते. अंदाजे गूळ टाकते मी, जास्त काही गोड नाही करत आणि सारण पण खूप नाही करत आहे. 11च मला नैवेद्याला मोदक करायचे आहेत आणि जास्त होतील तर होतील, कारण चिकूला आवडत नाही आणि आम्हाला दोघांनाच आवडतात. आता आंब्याचं जे आहे ते गर टाकून करते तर माहिती नव्हतं, त्यामुळे टेस्ट कशी येईल, त्यामुळे मी थोडंच करत होती. तर जे आंब्याचं गर आहे ते वाटून घेतले, ते मी टाकले आहे त्याच्यात, थोडंच टाकलं आहे, जी ओरिजिनल टेस्ट आहे ती त्याची जायला नको. आता माहिती नाही होतं मला हे कसं लागतं, मी कधी खाल्लं पण नव्हतं, पण असे उकडीचे मोदक मला अप्रतिम लागतात, खूप आवडतात मला. तर बघू आता, तर मी तुम्हाला रिव्ह्यूसुद्धा देईल कसे लागतात हे. आणि रंग बघा किती सुंदर रंग आला आहे, असा हलव्याला कसा रंग येतो तसा आला आहे. आणि थोडेसे मी ड्रायफ्रूट्स टाकलेत आणि इलायची पावडर खलबत्त्यात वाटून घेतली होती. आणि आता ते सारण थंड होईल तोपर्यंत मी साईडला करून ठेवते आणि जी उकड आहे ती करून घेते. कढईमध्ये मी थोडंसं मीठ टाकलं होतं, पाणीला छान उकळी आल्यावरती आणि तूप टाकलं आणि त्यानंतर 2 चमच आहे ते आंब्याचं जे गर आहे ते टाकलं. आणि आता गुठळ्या नाही होऊ द्यायच्या, व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत. आणि ह्याच्यात आता आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे, थोडंसं मी केशरसुद्धा टाकते, त्याचा रंग जो आहे तो चांगला येण्यासाठी. आणि हे काय सोपंच आहे, आपण कसं डायरेक्ट पाण्यामध्ये उकड काढतो, तर हे थोडंसं आंब्याचा रस टाकून त्याच्यात उकड काढायची आहे. तर आता व्यवस्थित आहे उकड काढून घ्यायची आहे आपल्याला, गरम गरमच आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तसंच झाकून 5-10 मिनटं ठेवायचं आहे. जर आपण लगेच मळायला घेतलं ना कणिक तर चटका बसतो हाताला, त्यासाठी मी तसंच झाकून ठेवते 5-10 मिनटासाठी आणि नंतर मग व्यवस्थित प्लेटमध्ये काढून कणिक आपण कसं मळतो तसं मळून घ्यायचं आहे. आणि मी तूप टाकलं आहे, मगाशी मी दाखवायचं राहिलं. हे होईपर्यंत मी जे सारण आहे ते दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते आणि जी काही भांडी पडलेली वगैरे आहेत धुवायची ती मी धुवून घेते, कारण नंतर मी बसूनच खाली मोदक बनवते, घाईघाईत नाही बनवत. मी निवांत करायला घेतले आहे. टायमिंग कदाचित आता 6-6:30 वाजले असतील.
हे बघा, हे असं मी एका बाउलमध्ये काढून घेते, म्हणजे खूप पसारा नाही होत. आणि जी भांडी आहेत ती मी घासून घेते आणि नंतर मग मोदक करायला घेते, कारण नंतर परत मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे, मग एकदाच बरीच भांडी पडतात त्यामुळे. तर ही जी उकड काढली आहे ती व्यवस्थित हाताने मी मिक्स करून घेते. लागलं तर थोडंसं मी तूप टाकते त्याच्यात, थोडंसं पाणीसुद्धा घेते आणि छान मऊसूत असं आहे ते कणिक मळून घ्यायचं आहे. जुन्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याचदा बऱ्याच प्रकारचे मोदक बनवलेले दाखवले होते तुम्हाला. तर म्हटलं दरवेळेस मी संकष्ट चतुर्थीला मोदक नाही तर मग काहीतरी खीर वगैरे काही ना काहीतरी मी मात्र गोड नैवेद्य दाखवते. खास करून मोदकच असतो. जर नाहीच मी बनवले मोदक तर मग गव्हाच्या पिठाचे ते मोदक असतात ते त्याच्यात थोडंसं साखर टाकून ते डीप फ्राय करून घेते. पण मी मोदक नैवेद्याला दाखवते बाप्पाचं. खूप थंड मी कणिक होऊ दिलं नाही आहे, थोडं गरमच आहे आणि असंच मी कणिक मळून घेते आणि एकदम सॉफ्ट आहे ते कणिक मळलं आहे आणि रंग पण छान असा पिवळा रंग आला आहे बघा तुम्ही, आणि एकदम सॉफ्ट झालं आहे बघा. आपण जेव्हा मळतो ना तेव्हा चिरा पडतात, एकदम सॉफ्ट आहे ते मळले. तर आता हे थोडा वेळ तसंच ठेवते मी आणि संध्याकाळचं जे आहे ते दिवाबत्ती करून घेते. माझं जे आहे ते दिवाबत्ती झालेलं नाही, कारण मी लवकर स्वयंपाक करायला सुरुवात केली होती. तर आता मी पटकन दिवाबत्ती करते, थोडंफार वाचन आहे माझं ते करून घेते, नामस्मरण, आणि नंतर मग लगेच बनवायला घेते. आज मी अशी छोटीशी रांगोळी काढली होती, किती सुंदर दिसते ना, खूप छान दिसतो तो कमळाचं फूल जे आहे ते खूप सुंदर दिसतं. आणि आता मी थोडंसं पाणी घेतलं आहे, लागेल तर आपल्याला घेण्यासाठी मोदक करताना, आणि थोडंसं तूप घेते साच्याला लावून. मी साच्यानेच बनवते, हाताने सुद्धा मला येतात बनवता, पण एकदम परफेक्ट बनत नाही. मोदकच्या ज्या पाऱ्या आहेत ना त्या व्यवस्थित मला जमत नाही, कधी कधी होतात चांगले, कधी कधी व्यवस्थित होत नाही, त्यामुळे मी पटकन आता साच्यानेच करते. तर हे दोन्ही साचे आहेत माझ्याकडे, तर एक मी मोठा करेल आणि बाकीचे 11 आहेत ते, सॉरी 10 आहेत ते लहान करेल. तर त्याला आधी मी तूप लावून घेते, म्हणजे त्याला चिटकणार नाही.
जेव्हा आपण साच्याने मोदक बनवतो तेव्हा त्याच्यात थोडंसं सारण बसतं आणि जेव्हा आपण हाताने मोदक बनवतो तेव्हा त्याच्यात भरपूर सारण बसतं आणि मग त्याला अजून छान टेस्ट येते. तर ह्याच्यामध्ये थोडं सारण बसतं आहे आणि हे साचा पण छोटा आहे. तर आता मी तुम्हाला टेस्ट सांगते ह्याची कशी आहे. आपण सगळ्यांनीच खाल्लेले आहेत उकडीचे मोदक, त्यामुळे त्याची टेस्ट या आंब्याच्या मोदकासारखी बिलकुल नाही आहे. त्याच्यात मी थोडंसं जरी टाकलं असेल ना आंब्याचं गर तरी पण पूर्ण टेस्ट आहे थोडी वेगळी लागते. वेगळी म्हणजे मला तरी तेवढं नाही आवडलं. मी बनवले होते 11च. त्यानंतर मग मी जेव्हा नैवेद्य दाखवलं तेव्हा टेस्ट करून बघितले, तेवढं मला विशेष नाही लागले. पण कोणाला कदाचित आवडू शकेल, पण नॉर्मल जे मोदक असतात ते खूप चांगले असतात, ह्याच्यापेक्षा पण खूप जास्त चांगले असतात. ह्याच्या व्यतिरिक्त रव्याचे मोदक, माव्याचे मोदक, ड्रायफ्रूटचे मोदक ते खूप जास्त चांगले लागतात. हे एवढे नाही मला आवडले, कदाचित तुम्हाला आवडेलसुद्धा. तर हे मी आता लास्ट टाईमच बनवते, फर्स्ट आणि लास्ट. ह्याच्यानंतर मी नाही बनवणार कारण आम्हाला कोणाला जास्त नाही आवडले. आता बनवले तर खाऊन घेतले, कारण एवढे पण बेकार नव्हते लागत न खाण्यासारखे, पण तेवढी टेस्ट नव्हती. त्यामुळे कदाचित तुम्ही बघा टेस्ट करून एकदा बनवून बघा. पण जी मोदक आहे उकडीचे ते छान लागतात. आणि आंबा जो आहे तो आपण बऱ्याच प्रकारामध्ये टाकून टाकून भरपूर त्याचे प्रकार बनवतात, पण आंबा असाच खाण्यात जो टेस्ट असते ना ती कशातच नसते जसं. तर असे हे मोदक जुने व्हिडिओमध्ये मी बरेच दाखवले, जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही जुने व्हिडिओ बघू शकता. तर त्यानंतर हे सगळे मी करून घेतले. खूप जास्त मोदक नाही झाले, सारण थोडंसं उरलं ते असंच आम्ही खाऊन घेतलं आणि व्हिडिओसुद्धा खूप लेट येतो. तर असे मी 11 मोदक करून घेतले आणि जी चाळणी आहे त्याला मी तूप लावून घेतले. नंतर व्यवस्थित मोदक निघायला पाहिजे, चिटकायला नको म्हणून. आणि सगळे मोदक आहेत ते मी या चाळणीत ठेवते. याच्यात मी मोमोज किंवा मोदक हेच बनवते, त्यामुळेच या चाळणीचा वापर होतो. आणि वरतून थोडीशी मी केशर टाकते, त्याचा रंग अजून छान येईल. आणि जे व्हाईट कलरचे मोदक दिसतात ना त्यावरती केशर टाकल्यावर त्याचा रंग अजून सुंदर दिसतो. त्यामुळे बघू म्हटलं याच्यावरती कलर येतो का, तर थोडंसं केसर टाकते आणि 10-1 मिनटासाठी मी स्टीम होऊ देईल. हे आता एका साईडला होऊ देईल मी आणि बाकीचा जो माझा पूर्ण स्वयंपाक आहे ते करून घेते मी. पुढे मी जास्त शूट नाही केलं कारण तुम्ही पण बोर व्हाल. म्हटलं ही एक वेगळी रेसिपी आहे, ट्राय करून बघूया आणि तुम्हाला पण सांगूया कशी आहे. तुरीच्या डाळीमध्ये पालक टाकून डाळ केलेली, चपाती केलेली आणि भात आणि मोदक. तर असं सिंपल जेवण होतं. आता मी नैवेद्य दाखवते. जेवण माझंसुद्धा बनवून झालं आहे, किचनसुद्धा क्लीन करून झालं आहे. आणि आता मी काय करते ना, रोज नैवेद्य दाखवते तर मी तुळशीची पानं आहेत ती अशी डब्यामध्ये काढून ठेवते आणि मग ते नैवेद्यावर ठेवून मग नैवेद्य दाखवते. तर आता मी असं माझं डोकं लावलेलं आहे, कारण आपण दरवेळेस नैवेद्य दाखवतो तेव्हा तुळशीचं पान नसतं, त्यामुळे मी एकदाच आठवड्याभरासाठी फुलवाले दादांकडून घेऊन येते आणि धुवून स्वच्छ त्या डब्यात स्टोअर करते आणि रोज घेते. आधी मी असंच दाखवायची नैवेद्य, कधीतरी मी तुळशीचं पान व्हायची नैवेद्यावरती, पण मला असं कळालं की तुळशीचं पानाशिवाय नैवेद्य जे आहे ते पूर्ण होत नाही. तेव्हापासून मी तुळशीचं पान ठेवते. तर आता मी नैवेद्य दाखवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.